नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. आज एक चित्रकाव्य मी आपल्यासमोर सादर करतोय आणि या चित्रकाव्यामध्ये आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक चित्र दिसतंय. एक मजुरी करणारी आई आपल्या मजुरीच्या कामावर, तिच्याजवळ उघडं नागडं लेकरू आहे आणि ते लेकरू आपल्या हातानं आईचा पदर हातात घेऊन तिचे डोळे पुसत आहे. या चित्राकडं पाहून माझं मन गलबलून गेलं की अजूनही अशा अनेक घटना आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत की जे आपल्यापर्यंत माहीत नाहीत. परंतु या चित्रकारानं मोठा सुंदर हा फोटो घेतलेला आहे आणि माझ्या अंतर्मनाला साद घालणारी ही कविता ही माझ्या लेखणीतून तयार झाली. नक्कीच आवडेल तुम्हाला. कवितेचं शीर्षक आहे नाही उरली किंमत विकतच्या कपड्याला. नाही उरली किंमत विकतच्या कपड्याला. ऐकूया माझी कविता. <clears throat> मला कळेना माझंच काय चुकून राहील, पाणी डोळ्यात आईच्या पहिल्यांदा मी पाहिल. मला कळेना माझंच काय चुकून राहील, पाणी डोळ्यात आईच्या पहिल्यांदा मी पाहिल. असा आई सोबत मी रोज कामावर येतो, कधी तिच्या मांडीवर कधी खाली झोपी जातो. तिच्या मनात नेहमी मला कपडे घ्यायचे, बेत अंगावर घ्याया मला दुकानी न्यायचे. मला कळेना माझंच काय चुकून राहील, पाणी डोळ्यात आईच्या पहिल्यांदा मी पाहिलं. उद्या कपड्यासाठीच होते जायचे दुकानी, आज अचानक कसे तिच्या डोळ्याले पाणी. मला वाटते कामाचा झाला नसावा पगार, बहुतेक मालकाने दिला नाही रोजगार. मला कळेना माझंच काय चुकून राहील, पाणी डोळ्यात आईच्या पहिल्यांदा मी पाहिल. गेलो भांबावून जरा विचारले का ग आई, माझ्या कपड्याची उगी मनी करते सघाई. गेलो भांबावून जरा विचारले का ग आई, माझ्या कपड्याची उगी मनी करते सघाई. तिचे पदराने डोळे मीच घेतले पुसून, मी रडलो जरासा तिच्या कुशीत घुसून, तिचे पदराने डोळे मीच घेतले पुसून. मीही रडलो जरासा तिच्या कुशीत घुसून, मला कळेना माझंच काय चुकून राहील. पाणी डोळ्यात आईच्या पहिल्यांदा मी पाहिल. आणि या शेवटच्या ओळी, स्पर्श आईच्या उबीचा झाला उघड्या अंगाला, नाही उरली किंमत विकतच्या कपड्याला. स्पर्श आईच्या उबीचा झाला उघड्या अंगाला, नाही उरली किंमत विकतच्या कपड्याला. मला कळेना काहीच काय चुकून राहील. पाणी डोळ्यात आईच्या पहिल्यांदा मी पाहिल. पाणी डोळ्यात आईच्या पहिल्यांदा मी पाहिल. धन्यवाद. ही कविता आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कवितेला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.